सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्व.
काय होतं की माझा असा अनुभव असा आहे की लोकांना हॅलो, मोहन बोलतोय. विचारायचं असं होतं की आपल्या जी योजना आहे, आपण लावलेली योजना आहे, तर पोलीस स्टेशन आहे. पोलीस स्टेशनमध्ये जा. अजून तुम्हाला काही प्रश्न की ते थोडं वाढत चाललंय आणि.
हां. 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 आदिवासी आपल्याला धनलक्ष्मी भरवायची आहे. नाही, ॲक्च्युली
सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, सकाळपासून सेवा झाली नाही आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेबांची, त्यामुळं आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये आईसाहेब आणि महालक्ष्मींची मंत्रपुष्पांजली केल्याशिवाय आमचा दिवस पूर्णच होत नाही. कारण माता लक्ष्मी एवढं काय आपल्याला धन दिले तर त्यांची सेवा करणंसुद्धा तेवढीच गरजेची असते. तर बघा, प्रत्येकाने अशी माता लक्ष्मीची नित्य सेवा करा. दिवसभर तुम्ही जॉब करत असाल, बऱ्याच ताईंना वेळ नसतो, तर तुम्ही रात्री जरी त्यांची मंत्रपुष्पांजली, त्यांचा मंत्रस्तोत्र जरी 108 वेळा म्हटला तरीसुद्धा चालतो. त्यामुळं तुपाचा दिवा लावून सुगंधी आपल्याला जे धूपस्टिक मिळतात, गुलाब, केवडा, मोगरा, त्या लावून जर तुम्ही माता लक्ष्मीची सेवा केली तरी चालते. तर हे बघा, माझ्या किचनमध्ये आदिमाया आदिशक्ती रूपामध्ये माता लक्ष्मी विराजमान आहेत. आदिमायामध्ये स्वामी आई, तर त्यांची मी नित्य सेवा करते, तुम्हा सर्वांनाच माहिती आहे. तसंच धनलक्ष्मी कुंचनची सुद्धा सेवा माझी रोजची असते, कारण पैसा प्रॉपर्टी आपल्याला रोज हवा असतो, तर मग सेवा कधीतरीच का करावी. तसंच बघा, ही जी धूपदाणी आहे ती बऱ्याच ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. छोटेसे धूप आणि त्यासाठी लागणारी ही धूपदाणी. तसंच माता लक्ष्मीचा धनाचा वर्षाव करणाऱ्या फ्रेम दोन्ही प्राईजमध्ये उपलब्ध आहे. ज्या ताईंना जशी बजेटमध्ये बसेल तशी तुम्ही घेऊ शकता. तर आता आपण माता लक्ष्मीची मंत्रपुष्पांजली करणार आहे तुपाचा दिवाला. त्या तुपाच्या दिवाला बघा, मी हे अत्तर जे आहे ते अत्तर पण लावलेलं आहे केवड्याचं. तुम्ही गुलाबाचं लावू शकता, केवड्याचं लावू शकता, तुम्ही कोणतेही अत्तर लावू शकता. माता लक्ष्मीला प्रिय असणारे मोती हे असे मी ह्याच्यामध्ये ठेवलेले आहेत. तर माता लक्ष्मीला मोती फ्री आहेत, त्यामुळे तुम्ही सुद्धा मोती माता लक्ष्मीसमोर 5, 10 किंवा 21 किंवा 11 क्वांटिटीमध्ये ठेवले तरी चालतील. तर आज माता लक्ष्मीचं आपण अखंड नामस्मरण करत मंत्रपुष्पांजली करणार आहे. प्रत्येकाने माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि मंत्रपुष्पांजली करायची आहे. तर तुम्ही हे जे पाट बघताय मार्बलचे आहेत, हे सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. प्युअर मार्बलचे असे पाट आम्ही बनवून घेतले. हा सुद्धा मार्बलचा पाट आहे. हे सिंहासन आहे आई साहेबांचं. तर आपल्याला आता मंत्रपुष्पांजली करायची आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आई तुळजाभवानी माता की जय. जगदंब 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 आई साहेब की जय.